मग पराभव का होतोय काँग्रेसचा? म्हणजे आपण जर बघितलं तर आकडे खाली येतात बऱ्याच ठिकाणी, महाराष्ट्रामध्ये सुद्धा. तुम्हाला असं वाटतं की अ, जुन्या पद्धतीने आंदोलनं करणं किंवा पक्षाची जी जुनी तुमची सगळी अ, बांधणी आहे की ती नव्याने व्हायला हवी किंवा
बघा, एक गोष्ट मी नक्की तुम्हाला इथे कन्फेस करायला लागेल की ज्या वेळेला काँग्रेस सत्तेमध्ये होती त्यावेळेला काँग्रेसनी नेहरूयन फिलॉसॉफी, गांधीयन फिलॉसॉफी ह्याच्यावर खूप भर न देता लिबरल, की तुम्हाला जे जमतं आहे, तुम्हाला जे आवडतं आहे ते तुम्ही करा, असं हे चुकीचं पाऊल होतं.
हं.
त्यांनी एम्बाईब करायला पाहिजे होतं मोठ्या प्रमाणामध्ये. राष्ट्रीय सेवा दलासारखं सेवादल जे आमचं होतं त्याला अजून स्ट्रेंथनिंग करायला पाहिजे होतं.
हं.
आता त्या सगळ्या गोष्टी परत व्हायला लागलेल्या आहे आणि जवाहरलाल नेहरूंच्या नावाने बालमंच त्या ठिकाणी आहे, तर ते मोठ्या प्रमाणामध्ये होईल. पण ती एक चूक सत्तेत असताना नक्कीच झाली. आणि लिबरल राहायचं तर किती लिबरल राहायचं? आम्ही जसं सांगितलं की आम्ही कधी खुन्नस करत नाही, आम्ही बदले घेत नाही.
हं.
तर हे हे आता राजकारणामध्ये आता तुम्ही बघताय की ह्या ज्या संस्था फ्लरिश झाल्या, आर एस एसचा असो, बी जे पीच्या असो, त्या काँग्रेसच्या काळातच झाल्या ना, झाल्या, फॅक्ट आहे. पण आता एखादा काँग्रेसचा व्यक्ती जर कोणची एखादी फाईल तिथे टाकतोय तर नाही होऊ देते लोक, अजिबात नाही. तो काँग्रेसचा आहे म्हणतात, त्याचं काटून टाका, द्यायचं नाही, करायचं नाही त्यांचं. याला हेल्दी नाही म्हणत ना. It's not a healthy democracy anymore. For that matter democracy हा विषय राहिलेला आहे की नाही हाही आहे.